अवघ्या देशभराचं ज्या प्रकरणाकडं लक्ष लागलेलं आहे ते प्रकरण आता 100 दिवसांच्या पुढं गेलेलं आहे. ते प्रकरण म्हणजे बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात असलेलं मस्साजोग गाव आहे. या गावातील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातला हा सगळा प्रकार गेल्या 100 दिवसापेक्षा अधिक महाराष्ट्राने पाहिलेला आहे. यामध्ये नेमकं कशा कशा पद्धतीने ही हत्या झाली याचे काही फोटो देखील माध्यमांमध्ये आलेले आहेत, सोशल मीडियावर देखील आलेले आहे. मात्र आता या प्रकरणामध्ये ज्यावेळेस जे सरकारी वकील आहे उज्ज्वल निकम यांची मागणी करण्यात आलेली होती आणि त्यानंतर आता प्रथमच उज्ज्वल निकम हे बीडच्या न्यायालयामध्ये हजर झालेले आहे. यानंतर आता वाल्मिक कराड यांच्या विरोधातील काय नेमकं युक्तिवाद असेल तो आज नेमकं या कोर्टामध्ये दाखल केला जाणार आहे. या युक्तिवादामध्ये जे प्रकरणातले जे फोटो व्हायरल झालेले होते आणि तेच फोटो आता व्हिडिओच्या माध्यमातून या कोर्टामध्ये दाखल केले जाणार आहे. तत्पूर्वी जर पाहायला गेलं तर बीड शहरातील पूर्णपणे हे जे न्यायालय आहे या न्यायालयामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जी मीडिया यंत्रणा आहे ती बीडमध्ये दाखल झालेली आहे, न्यायालयासमोर दाखल झालेली आहे. त्याचबरोबर याआधी देखील या ठिकाणी प्रिंट मीडिया किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाला देखील एक क्रायटेरिया देण्यात आलेला आहे जो या पहिले पाहायला मिळत नव्हता. मात्र आता इलेक्ट्रॉनिक मीडियाला कोर्टाच्या दारातच उभा करण्यात आलेला आहे. याआधी देखील सकाळीच काही वाद पाहायला मिळाला पोलीस आणि मीडियामध्ये. मात्र यामध्ये वरिष्ठांचे आदेश असल्याने हे पूर्णपणे जी कॅमेरा असतील किंवा पत्रकार असतील यांना याच ठिकाणी थांबण्याचं आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. मात्र आता आजचा जो युक्तिवाद असेल, जे उज्ज्वल निकम आहेत, सरकारी वकील आहेत, त्यांच्याकडून नेमकं काय युक्तिवाद निघणार आणि यावर जे कोर्टाचा काय निर्णय असणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र तत्पूर्वी यामधील जे आवाजाचे वाल्मिक कराड यांचे नमुने घेतलेले होते ते त्यांचेच असल्याचं या ठिकाणी दावा केला जातोय. यामध्ये वाल्मिक कराड यांनी जगमित्र कार्यालयामध्येच खंडणी मागितली हे देखील या ठिकाणी बोललं जात आहे. नेमकं आता या सगळ्या प्रक्रियेनंतर युक्तिवादानंतर नेमकं आज वाल्मिक कराड यांच्यावर नेमकं आता कोर्ट कशा पद्धतीने कारवाई करणार याकडे देखील लक्ष लागलेलं आहे. मात्र आज पूर्ण महाराष्ट्र नव्हे तर जगभराचं या निर्णयाकडे लक्ष लागलेलं आहे. नेमकं आता काय होणार पुढं हे देखील पाहणं गरजेचं आहे. Lokasha टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.